सुधीर भाऊंचा हरकतीचा मुद्दा असल्यामुळे त्यांना बोलू द्या अध्यक्ष महाराज विदर्भामध्ये अधिवेशन होत आहे आपल्या याची जाणीव आहे की विदर्भात अधिवेशन का होतं कारण हा करार झाला विदर्भाच्या जनतेला न्याय देण्याच्या दृष्टीने अध्यक्ष महाराज एका गंभीर बाबीकडे मी लक्ष वेधू इच्छितो आणि विदर्भ मराठवाड्याचा आवाज हा या करारानी या पुरवणी मागण्यामध्ये आर्थिक आकड्यामध्ये दिसावा यासाठी वैधानिक विकास मंडळ हे आपण निर्माण केलं अध्यक्ष महाराज आज गेले गे पाच वर्ष झाले वैधानिक विकास मंडळ नाही त्याचा वाईट परिणाम काय होता अध्यक्ष महाराज तुम्ही पुरवणी हजार कोटीच्या सादर केल्या जेव्हा तुम्ही मुख्य अर्थसंकल्प मांडता अध्यक्ष महाराज तेव्हा वार्षिक कार्यक्रमाच्या अनुषंगाने तुम्ही आकडेवारी दिली विदर्भ तीस हजार सहाशे चार कोटी मराठवाडा तेवीस हजार नऊशे एकोणपन्नास कोटी उर्वरित महाराष्ट्र सदुसष्ट हजार पाचशे अडतीस कोटी असं एक लाख बावीस हजार ब्याण्णव विभाजित निधी याच्या संदर्भातले आकडे तुम्ही दिले पण अध्यक्ष महाराज त्यानंतर दुसरं पत्र तुम्ही काय दिलं अध्यक्ष महाराज की पहिल्यांदा विदर्भाच्या तेवीस टक्के लोक संख्येनुसार किंवा मराठवाड्याच्या लोकसंख्येनुसार वैधानिक विकास मंडळाचा कायदा असल्याने नोकरीमध्ये आमचं संरक्षण व्हायचं आता तुम्ही पत्र काय दिलं विभागनीय लोकसंख्येच्या प्रमाणात नोकर भरती करण्याचे बंधन सध्या वैधानिक विकास महामंडळे अस्तित्वात नसल्याच्या परिस्थितीत लागू आहे किंवा नाही हे सरकार सांगू शकत नाही म्हणजे विदर्भाच्या मराठवाड्याच्या तरुणांवर अन्याय करायची ही जी भूमिका आहे अध्यक्ष महाराज ही वैधानिक विकास मंडळ नसल्याने अध्यक्ष महाराज आहे वैधानिक विकास मंडळ बंद करून विदर्भ मराठवाड्यावरचा अध्यक्ष महाराज आपल्याला जर हा नवीन निर्माण झालेला दा अनुशेष दांडेकर समिती अनुशेष काढला आपण इतके ढोल वाजो की नाही अनुशेष भरतोय भरतोय मग विजय केळकर समिती आली सत्यशोधन समिती त्यांनी सांगितलं की अजूनही अनेक सेक्टर मध्ये हा अनुशेष आहे अध्यक्ष महाराज आज पुरवणी मागण्यांवर चर्चा करताना माझा गंभीर आक्षेप आहे की तुम्ही मुख्य बजेट देत असताना जरी कागदावर या संदर्भात निधी विभाजनाचा आकडा दिला असला तरी या पुरवणी मागण्यामध्ये त्याचं प्रतिबिंब नाही आणि बॅलन्स बिघडलेला दिसतो आहे विदर्भामध्ये हुडा खायचा विदर्भामध्ये आपण एक दिन तुम्ही काय सुंदर गाणं म्हणत ग गा। एक दिन बिघाय गा माती के मोग सुंदर गाणं होतं आणि मी विचार केला आता कोणाला आवडो अथवा न आवडो आपण विदर्भाची माझू मांडवी पाहिजे त्या आपचं आपली जबाबदारी आहे अशा पद्धतीने दबून काम केलं आपल्या आयुष्यामध्ये मग तुम्ही जे म्हणत की ते गाणं तुम्ही फार चांगलं म्हणत आवडलं मला तुमचं गाणं आणि त्याच्यातून खरं तर मी प्रेरणा घेतली एक दिन बिघाय गा माती के मोग अरे रह जाएंगे पॅरे तिरे बोल एक दिवस जायचंच आहे आता कोणाला घाबरायचं आहे आणि म्हणून अध्यक्ष महाराज पहिला मी मुद्दा तुम्हाला सांगतोय की सव्वीस जुलै एकोणीशे चौऱ्याऐंशीला राज्य विधान विधानमंडळाच्या दोन्ही सभागृहांनी एकमता पारित केला आणि हा कुण्या पक्षाचा विषय नाही कारण मी तुम्हाला पत्र सांगतो तेवीस जून दोन हजार वीस ला कागावधी हा तीस एप्रिल दोन हजार वीस ला संपगा तीस एप्रिल दोन हजार वीस आता पंचवीस डिसेंबरमध्ये आम्ही आहोत पंचवीस मध्ये बरा सर्वांची पत्र आहे तेवीस जून गं देवाशी चक्रवर्तींनी मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव दिगा बावीस एप्रिल दोन हजार वीस नितीन राऊत ऊर्जा मंत्री त्यांनी पत्र दिलं की वैधानिक विकास मंडळ जागं पाहिजे मी स्वतः एक्केचाळीस आमदारांच्या सह्या घेऊन पत्र दिग एक्केचाळीस आमदारांनी सांगितलं अशोक चव्हाण साहेबांनी वैधानिक विकास मंडळ व्हावं पंचवीस एप्रिल दोन हजार वीस ला पत्र दिगं पंचवीस एप्रिल दोन हजार ला सौ मेघनाताई दीपक साकोरे बोरडीकर यांनी देवेंद्रजी विरोधी पक्ष नेते होते त्यांना पद पाठव मुख्यमंत्र्यांना पद आमदार विकास कुंभारे यांनी पत्र प्रदीप ठाकरे निवासी उपजिल्हा प्रमुख रामटेक लोकसभा क्षेत्र शिवसेना म्हणजे पत्र संजय खडतकर यांनी अध्यक्ष महाराज शंभरच्या वरती वैधानिक विकास मंडळाचे पत्र आहे विदर्भ मराठवाडा उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळ हे पुनर्गठित जर केलं नाही अध्यक्ष महाराज इथं अधिवेशन घेऊन अध्यक्ष महाराज पाणी प्यायचं हुरडा खायचा दोनशे कोटी अधिवेशनावर अध्यक्ष महाराज खर्च करायचे आणि निष्पन्न काय तर धुलफेक आकडेवारी करायची नाही अध्यक्ष महाराज या पुरवणी मागण्यांमध्ये जेव्हा मी वाचत होतो तेव्हा लक्षात आलं की कोणत्याही आम्हाला सांगितलं गेलं मी विचारलं अधिकाराला तेव्हा आम्ही खात्री देतो म्हणजे कशाची खात्री देता तुम्ही प्रत्येक गोष्टी आपण कायदा काय करतो खात्रीचा संबंधच येत नाही वैधानिक विकास मंडळ हे जर तीनशे एकाहत्तर दोन नुसार केला आहे तर वैधानिक विकास मंडळ विदर्भाचा हक्क आहे मराठवाड्याचा हक्क आहे विदर्भ आणि मराठवाड्याला तुम्ही वैधानिक विकास मंडळ देत नसाल तर मग अध्यक्ष महाराज शेवटी अधिवेशन घेऊन आपण संविधानाच्या अनुच्छेद तीनशे एकाहत्तर खंड दोनचा इनडायरेक्ट अपमानच करतोय आपल्याला कसा अधिकार राहील अध्यक्ष महाराज म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही या क्षणागा या क्षणागा केंद्र सरकारकडे एकमतानी पुरवणी मागणीची चर्चा होता होण्याच्या अगोदर आणि असे प्रस्ताव आपण घेत गे नाना पटोगेजी अध्यक्ष असताना ते उभे राबीसीची जनगणना घ्या ठराव टाकगा घेत गा म्हणजे आपल्याला काही नवीन पद्धत परंपरा निर्माण करायची नाही जुनी पद्धत नाना पटोगेनी केली आहे तीच पद्धत घ्या आणि आता हा ठराव ताबडतोब पाठवा मी विस्तृत बोलणार नाही कारण वेळेचा अभाव आहे पण अध्यक्ष महाराज मी जी कागदं पाहतोय सरकारच्या विभागाला विचारतो आहे तुम्ही विदर्भाचं खाऊन पिऊन बर्फाच्या चाकूनी खून करून वापस जाणार आहात का की तुम्ही या रविवारपर्यंत आमचा प्रस्ताव गृहमंत्र्याकडे प्रलंबित आहे उद्या फोन करा काढा मी तिथं विचारणं केली ते म्हणतात की सरकार पाठपुरावाच करत नाही आहे सरकारचं साधं पत्र नाही आहे की द्या म्हणून वैधानिक विकास मंडळ विदर्भाच्या जनतेशी आपण मध्ये आदिवासी बांधव आहे विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी भावना सरकारपर्यंत पोहोचवल्या अध्यक्ष महाराज अशा ठीक भावना पोहोचून अध्यक्ष महाराज एवढ्या कानामध्ये आपल्याला माहिती आहे आपण ज्या वेळेला एखादा ठराव सभागृहात मांडायचं ठरवतो त्याआधी आपण बीएससी मध्ये याची चर्चा करतो सगळ्यांची सहमती घेतो आणि मग ठराव आणतो त्यामुळे आपण योग्य ती प्रचलित पद्धतीचं पालन करून आपण मांडलेल्या मुद्द्याला निश्चितपणे प्रचलित पद्धतीप्रमाणे न्याय देऊ